गडचिरोली जिल्ह्यातील कमलापूर येथे हत्तीने स्वतः हापशी हापसून माहुताला पाजले पाणी. अहेरी जिल्ह्यात एकीकडे ओडिशाहून आलेले रानटी हत्तीची उच्छाद मांडला असताना दुसऱ्या एका हत्तीचे हृदयस्पर्शी वागणे मन जिंकून घेत आहे. या हत्तीची समाज माध्यमावर सार्वत्रिक झालेली हत्ती कॅम्पमधील चित्रफीत बघून सारेच अवाक झाले आहेत. यात रुपा नावाची मादी माहुताला चक्क हापशी हापसून पाणी पाजत आहे. गडचिरोली जिल्ह्यातील कमलापूर येथे असलेल्या राज्यातील एकमेव हत्ती कॅम्प कायम चर्चेत असते. यावेळी रुपा हत्तीने महाताबद्दल दाखवलेल्या प्रेमाची चर्चा आहे. झाले असे की रुपाला गावात फेरफटका मारून आणल्यानंतर माहूत सुदीप तिला घेऊन पाणी पाजण्याकरिता हापशीजवळ गेला. दरम्यान पाणी पिऊन झाल्यावर रुपा सोंडेने हापशी हापसू लागली. हे बघून माहूत सुदीप देखील पाणी पिऊ लागला. यावेळी जवळच असलेल्या पर्यटकांनी हे दृश्य आपल्या मोबाईलमध्ये कैद केले. वनविभागाच्या अखत्यारीत येत असलेल्या कमलापूर येथील हत्ती कॅम्पमध्ये सध्या नऊ हत्ती आहेत. चार दशकापूर्वी अवजड कामे करण्यासाठी हे हत्ती येथे आणले होते. त्यापासून ते येथेच आहेत. माहुतांच्या देखरेखीत त्यांना ठेवण्यात आलेले असून त्यांच्यासोबत असलेले हत्तीचे ऋणानुबंध अशा प्रसंगातून कायम अधोरेखित होत आहेत. खबर महाराष्ट्राची न्यूजकरिता कमलापूर, गडचिरोली.